जय श्रीराम. मी सिद्धाराम राचप्पा खजुरगी, आपला सौ सारिका सिद्धाराम खजुरगी यांच्या नावाने उमेदवारी भारतीय जनता पार्टीकडे मागितलेला आहे प्रभाग क्रमांक बारामधून. आणि प्रभाग क्रमांक बारामध्ये विनायकदादा कोंड्याल व तेथील सन्माननीय आमदार श्री देवेंद्रदादा कोठे यांच्या नेतृत्वाला आकर्षण होऊन आणि त्यांचे नेतृत्व स्वीकारावं आणि त्यांच्यासोबत काम करायची इच्छा निर्माण झाल्याने आज आम्ही प्रभाग क्रमांक बारा येथे उमेदवारी महिला उमेदवारीमध्ये अर्ज भरलेला आहे.
प्रभाग बारामधून मी इच्छुक म्हणून प- भारतीय जनता पक्षाकडून फॉर्म भरलेला आहे.
काय काय अ, प्रभाग अ, बारामधले समस्या आहेत, काय वाटतं?
काय काय समज म्हणून दादा विनायक दादांच्या मार्फत मार्फत आज अर्धावर भागाचा एवढा विकास झालेला आहे. त्या भागात नीलमनगरच्या नंतर ना सुनील नगर हा तिथं विभाग विभाग पसरलेला आहे. तरी पण या सुनील नगर ते विनायक नगर सर्व परिसरात कुठलंही कामं असं राहिले नाही, थोड्या प्रमाणात कामं आहेत. आता आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या माध्यमातून सर्वीकडं रस्त्याचे कामं व त्यांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढ- येणा येणाऱ्या समस्या व नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आम्ही.